नमस्कार मित्रांनो आज आपण एका रोमांचक पर्वाची सुरुवात करणार आहोत आजपासून आपण श्री महापुराण या ग्रंथांमधील अध्याय गोष्टी रूपाने सांगणार आहोत जेणेकरून याचा फायदा सर्वांना मिळावा चला तर मग सुरू करू पहिल्या अध्यायापासून या अध्यायामध्ये शौनक ऋषी यांनी श्री महापुराणाचे महत्व सांगितले आहे श्री शिवमहापुराण महात्म्य कथा पहिली। श्री शिवमहापुराणा श्रवणा महत्व श्री गणेशाय नम श्री पार्वती परमेश्वराय नम श्री सरस्वते नम श्री कुलदेवाय नम शौनक ऋषि सुतान्ले मुनिवर्य, तुमचे ज्ञान अगाध आहे मला सर्व पुराणे जाणून घ्याव्याची आहे वैराग्ययुक्त भक्तीने विवेक निर्माण होतो हा विवेक कसा वाढवावा। महान साधू काम क्रोध लोभ कसे जिंकतात दैवी संपदा वाढविण्याचे उपाय कोणते आप मला शाश्वत असे कल्याणकारी साधन सांगावे कलियुगात अंतःकरण शुद्ध करून शिवस्वरूप प्राप्त कसे करावे सूत म्हणाले शौनकजी खरोखर तुम्ही धन्य धन्य आहात तुमच्या अंतःकरणात पुराण कथा श्रवण करण्याविषयीचे प्रेम आहे मी तुम्हाला सर्वश्रेष्ठ असे साधन सांगणार आहे ते साधन शास्त्र शुद्ध सिद्धांताचे आहे तुमच्या हृदयातील सात्विक भाव जागृत करणारे आहे त्यामुळे भगवान शंकर यांना परमसमाधान लाभेल ह्या शास्त्राचे नाव शिवपुराण असे आहे पुरातन काळी भगवान शंकरांनी स्वतःच याचे निरूपण केले आहे महर्षी व्यासांनी सनतकुमाराच्या आज्ञेप्रमाणे ह्या पुराणाची रचना केलेली आहे कलियुगातील सर्वांचे परमकल्याण व्हावे असा ह्या पुराणाचा प्रमुख उद्देश होता शिवपुराण हे महान शास्त्र आहे हे शास्त्र म्हणजे भगवान शंकराची वाड्य मयीन मूर्तीच आहे याचे श्रवण केले आणि आचरण केले की ही शिवजीची महान उपासनाचा आहे अशा या शिवभक्तीने मानवाचा उद्धार होऊ शकतो मोक्षाची सहज प्राप्ती होऊ शकते मनुष्याच्या मनातील पापवासना नाहीशी होते इहलोकी त्याला उत्तम सुख लाभते आणि परलोकी तो शिवस्वरूपात एकरूप होतो शिवपुराण हे मानवाला ज्ञान भक्ती वैराग्य प्राप्त करून देणारे आहे मनातील सर्व विकल्प नाहीसे करून परमश्रद्धायुक्त अंतःकरणाने एकाग्रतेने या ग्रंथाचे श्रवण करावे अशा साधकांवर शिवजी कृपेचा वर्षाव करतात मागे पुढे उभे राहून त्याचा सांभाळ करतात यासाठी त्यांना मनोभावे शरण जाऊन त्यांनी सांगितल्याप्रमाणे साधना करीत रहावी त्यामुळे चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते जीवन आंतरबाह्य आनंदी होते आपले मूळचे सत चीद आनंद स्वरूप प्रगट होते पहिला अध्याय समाप्त ओम नमहा शिवाय मित्रांनो पुढील अध्यायासाठी वर दिलेल्या आय बटन वर क्लिक करा डिस्क्रिप्शन मध्ये पण तुम्हाला पुढील अध्यायाची लिंक मिळेल मित्रांनो या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पूर्ण श्री शिव महा